दिनांक एकतीस जानेवारी बुधवारी रोजी मिळालेल्या माहितीनुसार राजापूर येथील तक्रारदार यांचे न्यायप्रविष्ट असलेले जमीन नोंदीचे प्रकरण हे लोकसेवक मंडळाधिकारी मनोहर राठोड यांनी नामंजूर केलं होतं. मात्र सदरचे प्रकरण मंजूर करून देतो याकरिता पन्नास हजार रुपयांची लाचेची मागणी करण्यात आली होती. तडजोड करून पंचवीस हजारांची लाच ही येवला शहरात कोटमगाव रोड परिसरामध्ये स्वीकारताना अँटी करप्शन विभाग नाशिक यांनी रंगेहात अटक केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षिका शर्मिष्ठा घारगे वालावलकर तसेच अप्पर अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक अनिल बडगुजर, पोलीस हवालदार प्रभाकर गवळी, पोलीस नाईक संजय ठाकरे यांनी ही कारवाई केली असून संशयित आरोपी मनोहर ठाकरे यांना अटक करून चौकशीसाठी येवला शहर पोलीस स्टेशन येथे आणण्यात आलं असून गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.